ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत हिट अँड रन कायद्याविरोधात आंदोलन, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाकडून कायदा रद्द करण्याची मागणी. मिरजेत हिट अँड रन कायद्याविरोधात महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाकडून आंदोलन करण्यात आलं.
हिट अँड रन हा कायदा ड्रायव्हर चालक मालक यांना लागू केला आहे. हा कायदा चालक मालक यांच्या विरोधात असून त्यांना हा कायदा मंजूर नाही. या कायद्यामध्ये जर अपघात झाला तर चालकाला 7 लाख रुपये आणि 10 वर्षाची शिक्षा असा कायदा सरकारने लागू केला आहे. चालकांना पगार 10 ते 12 हजार, त्यांना शिक्षा दंड मोठा असल्याने त्यांना हा मंजूर नसून हा कायदा रद्द करण्याची मागणी करून हिट अँड रन पोस्टरला जोडे मारून आंदोलन करण्यात आलं.
त्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष संजय भैया सोनवणे आणि सांगली जिल्हाध्यक्ष जयलाभ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जे काय ड्रायव्हर बंधू आहे यांच्या विरोधात जे कायदा केंद्र सरकारने लागू केला आहे, हिट अँड रन कायदा, हा त्वरित रद्द करायला पाहिजे. यासाठी आम्ही मिरज श्रीकांत चौक येथे हिट अँड रन कायद्याविरोधात जोडमारो आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही सरकारला एवढं एवढं सांगू इच्छितो की हे जे कायदा सरकारने लागू केला आहे ते त्वरित मागे घ्यावं.
नमस्कार, मी Shankarrao Shantaram Chinchkar, All India Trucks and Driver Helpline Vice President आणि स्वाभिमान एकता मालवाहतूक संघटना जिल्हाध्यक्ष सांगली. जो केंद्र सरकारने हिट आणि रन कायदा केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथं सर्वजण जमलो. सर्व टेम्पो, रिक्षा, टॅक्सी सर्वजण एकत्र येऊन उद्या आम्ही 15 तारखेला विश्रामबागवरून भव्य मोर्चाने निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिसला जाणार आहे. हा जो कायदा केलेला आहे हा ड्रायव्हरच्या विरोधी आहे. 7 लाख रुपये फाईन आणि 10 वर्षे सजा. अरे त्याचा प्रपंच कोण सांभाळणार? ह्या लोकांनी शांत डोकं ठेवून जरा कायदा करणं गरजेचं होतं बरं का. यासाठी आम्ही ह्या सरकारचा निषेध करतो.
महाराष्ट्राची काळजी करणारा मुख्यमंत्री काय झोपी गेलेले आहेत काय? मला पहिला सर्वप्रथम शिवसेनेच्या वतीनं प्रश्न विचारायचा आहे. दुसरी गोष्ट, 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षे जर आत ड्रायव्हर लोक बसा लागले तर त्यांचं प्रपंच कोण सांभाळणार ह्याचं त्यांनी मोदीने पहिला उत्तर द्यायला पाहिजे. ही दररोज पोटावरची हात असणाऱ्याला जर असं जर त्यांनी त्रास देत असेल तर जनता कदापि गप्प बसणार नाही. येणाऱ्या काळात त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
तसेच हा कायदा रद्द करण्याची मागणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष यांच्याकडून करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.